Hello everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांच्या घरात रोज नाश्त्यासाठी केला जाणारा पदार्थ म्हणजे कांदेपोहे. कांदेपोहे बनवायला सोपे असले तरी काही जणांना ते ट्रिकी वाटतात, कारण बऱ्याच वेळेला पोहे सुटसुटीत न बनता त्याचा लगदा तयार होतो आणि टेस्टमध्ये सुद्धा इम्बॅलन्स असतो. तर आज मी तुम्हाला अगदी परफेक्ट कांदेपोहे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण शेंगदाणे फ्राय करून घ्यायचेत आणि त्यानंतर पोहे भिजवायचेत. पाव कप कच्चे शेंगदाणे घेऊन ते तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पहिले फ्राय करून घेतले की ते कांद्या पोह्यामध्ये शेवटपर्यंत क्रंची राहतात. बरीच जणं पोहे बनवतानाच फोडणीमध्ये शेंगदाणे फ्राय करतात, पण तसे केल्याने शेंगदाणे थोडेसे मऊ पडतात, त्यामुळे पोहे खाताना एवढी मजा येत नाही. बघा, हलकेसे गुलाबी झाल्यानंतर लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण याला जास्त वेळ फ्राय करायचे नाही आहेत, नाहीतर कडवट होतील. आता पुढची स्टेप म्हणजे आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे आहेत. असे कांदे पोह्याचे पोहे मिळतात जे मध्यम असे जाड असतात, जास्त पातळ पण नाही आणि एकदम जाडसर असे नाहीत. पोहे आधी निवडून घ्यायचे, त्यासाठी एका चाळणीमध्ये घेऊयात. दोन मुठी भरून पोहे घेतले तर एक प्लेट पोहे बनतात. त्या हिशोबाने मी चार मोठी पोहे घेतलेले आहेत, म्हणजे मला इथे दोन प्लेट पोहे बनवायचे आहेत.
चाळून
घेतल्यानंतर जो चुरा असतो पोह्यांमध्ये तो निघून जातो. आता पोहे ना नळाखाली आपल्याला फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुताना जास्त ते दाबायचे नाहीत किंवा हलक्या हाताने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि मग पोह्यामधले पाणी काढून एक मी खाली भांडं ठेवलेलं आहे, त्यावरती ही चाळण ठेवायची, म्हणजे यामधील काही एक्स्ट्रा पाणी असेल ते निथळून जाईल. आणि पोहे असेच उघडे न ठेवता ते झाकून ठेवायचे, म्हणजे कांदे पोहे बनवल्यानंतर ते वातड होणार नाहीत. फक्त पाचच मिनिटं पोहे भिजवून घ्यावे लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ भिजवायचे नाहीत. आता फोडणीसाठी इथे मी तीन चमचे तेल घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण एक छोट्या आकाराचा थोडासा मध्यम असा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा ट्रान्सल्युसेंट होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा चिरताना एकदम बारीक चिरायचा नाही, थोडासा मध्यमच ठेवायचा. यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखटाप्रमाणे तुम्ही याचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. त्यानंतर एक बारा ते तेरा कढीपत्त्याची पानं घालूया. फोडणी जास्त परतत बसायची नाही आहे, सगळं साहित्य असं हलकं हलकं परतवून घ्यायचं आहे. कांदा पण मऊ होईपर्यंत परतवायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. त्यामुळे कढीपत्ता घातल्यानंतर लगेचच यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद पण हलकीशी परतवून घेतली आणि त्यानंतर जे आपण कांदेपोह्यासाठी मीठ घालणार आहोत ते आत्ताच घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं.
हळद आपल्याला
आपल्याला जास्त करपू द्यायची नाही आहे, त्यामुळे यामध्ये लगेचच आपण घालणार आहोत एक छोटा चमचा साखर. पोह्यामध्ये अगदी सगळे फ्लेवर्स असतात. तसेच लगेचच आपण यामध्ये फ्राय केलेले शेंगदाणे घालूयात. बऱ्याच जणांना पोह्यामध्ये जास्त शेंगदाणे आवडतात तर काही जणांना कमी आवडतात, त्याप्रमाणे तुम्ही त्याची क्वांटिटी ठ ठरवू शकता. आता यामध्ये भिजवलेले हे पोहे घालूयात. पोहे कढईमध्ये घालताना हाताने ते पहिल्यांदा मोकळे सुटसुटीत करून घ्यायचे आहेत.
आणि मग हे पोहे आपण फोडणीबरोबर चांगले मिक्स करून घेऊ. बरेच जण पोहे घातल्यानंतर मग मीठ घालतात, पण अशाने मीठ एकीकडे आणि पोहे एकीकडे राहतात, त्यामुळे आधीच फोडणीमध्ये मीठ घालून घ्या. आणि मग पोहे फोडणीबरोबर मिक्स करून झाले की यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालूयात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे भरपूर सारी आणि लिंबाचा रस शक्यतो शेवटीच टाकायचा, आधी टाकला तर पोहे कडवट बनू शकतात. आणि कमीत कमी पाच ते सहा मिनटं मंद आचेवरती पोहे झाकून वाफवून घेणार आहोत. मध्ये मध्ये झाकण उघडून हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे खाली लागणार नाहीत. झाकण ठेवून वाफवल्याने पोहे एकदम मऊसूत तयार होतात. आता पोहे प्लेटमध्ये सर्व केल्यानंतर त्यावरती तुम्ही शेव टाकू शकता, तसेच कोथिंबीर घाला. आणि मी इथे ओल्या नारळाचं चव घालते आणि सोबतच लिंबूची फोड ठेवलेली आहे. अगदी मोकळे, सुटसुटीत, चवदार सकाळच्या नाश्त्यासाठी आपले हे पोहे तयार आहेत. तर नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच व्हिडिओसोबत. Till then take care, bye.